नमस्कार मित्रांनो, दिव्यांग कल्याण विभागाने अतिशय सुंदर असा शासन निर्णय आज निर्गमित केलेला आहे. यामध्ये दिव्यांगांना सर्व लाभ मिळण्यासाठी UDID card बंधनकारक करण्यात आलेले आहे. या शासन निर्णयाची या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती घेऊ. 27 जून 2024 रोजी हा शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग शासन निर्णय पाहूया. केंद्र शासनाच्या धर्तीवर दिव्यांगत्वासंदर्भातील सर्व लाभ मिळण्यासाठी वैश्विक ओळखपत्र युनिक डिसॅबिलिटी आयडेंटिटी कार्ड म्हणजेच UDID card बंधनकारक करण्याबाबत महाराष्ट्र शासन दिव्यांग कल्याण विभाग दिनांक 27 जून 2024. वाचा. 1. सार्वजनिक आरोग्य विभाग शासन निर्णय दिनांक 14 सप्टेंबर 2018. 2. केंद्र शासन सामाजिक न्याय व अधिकारिता मंत्रालय divyangjan सशक्तीकरण विभाग दिनांक 3 मार्च 2023. 3. दिव्यांग कल्याण विभाग शासन परिपत्रक दिनांक 8 मार्च 2023. प्रस्तावना. केंद्र शासनाच्या दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम 2016ची राज्यात प्रभावी अंमलबजावणी करण्याच्या दृष्टीने 21 प्रकारच्या दिव्यांगत्व प्रकारावरील दिव्यांगत्व प्रमाणपत्रे उपलब्ध व्हावीत यासाठी केंद्र शासनाने निर्गमित केलेली मार्गदर्शक तत्त्वे, कार्यपद्धती व अपील पद्धती याबाबतच्या सविस्तर सूचना सार्वजनिक आरोग्य विभागाच्या दिनांक 14 सप्टेंबर 2018च्या शासन निर्णयान्वये निर्गमित करण्यात आलेल्या आहेत. 2. केंद्र शासनाच्या सामाजिक न्याय व दिव्यांग सशक्तीकरण विभाग दिनांक 3 मार्च 2024च्या कार्यालयीन ज्ञापनाद्वारे या योजनांचा लाभ मिळण्यासाठी वैश्विक ओळखपत्र UDID card अनिवार्य करण्यात आलेले आहे. 3. तसेच दिव्यांग कल्याण विभागाच्या दिनांक 8 मार्च 2023च्या परिपत्रकान्वये दिव्यांग व्यक्तींना दिव्यांगत्व प्रमाणपत्र वितरण करण्याच्या प्रक्रियेस गतिमानता येण्यास व केंद्र शासनामार्फत ठरवून दिलेले 100% ध्येय गाठण्यास तसेच महाराष्ट्र राज्याची कामगिरी उंचावण्यासाठी दिव्यांगत्व प्रमाणपत्र व वैश्विक ओळखपत्र UDID card देण्याच्या विशेष मोहिमेस दिनांक 30 जून 2024-23पर्यंत मुदतवाढ देण्यात आली होती. 4. सबब केंद्र राज्य शासनाकडून राबविण्यात येणाऱ्या दिव्यांगासाठी विविध योजनांचा लाभ मिळण्यासाठी UDID card अनिवार्य करण्यासंदर्भात सूचना देण्यात आलेल्या आहेत. शासन परिपत्रक.
केंद्र किंवा राज्य शासनाकडून राबविण्यात येणाऱ्या दिव्यांगासाठीच्या विविध योजना, नोकरीमधील आरक्षण, पदोन्नती, सवलती इतरचा लाभ मिळण्यासाठी राज्यातील दिव्यांगासाठी वैश्विक ओळखपत्र UDID card अनिवार्य करण्यासंदर्भात खालीलप्रमाणे सविस्तर सूचना निर्गमित करण्यात येत आहेत. 1. केंद्र किंवा राज्य शासनाकडून राबविण्यात येणाऱ्या दिव्यांगासाठीच्या विविध योजना, सवलती इतरचा लाभ मिळण्यासाठी राज्यातील दिव्यांगासाठी वैश्विक ओळखपत्र म्हणजेच UDID card अनिवार्य करण्यात येत असून ज्या दिव्यांगाकडे कोणतेही दिव्यांगत्व प्रमाणपत्र नाही त्यांनी सार्वजनिक आरोग्य विभागाच्या दिनांक 14 सप्टेंबर 2018च्या शासन निर्णयान्वये भविष्यात वेळोवेळी स्थापन करण्यात आलेल्या किंवा येणाऱ्या वैद्यकीय मंडळामार्फत दिव्यांगत्व प्रमाणपत्र व वैश्विक ओळखपत्र UDID card प्राप्त करून घेणे अनिवार्य आहे. ज्या दिव्यांग व्यक्तीकडे सार्वजनिक आरोग्य विभागाच्या दिनांक 14 सप्टेंबर 2018च्या शासन निर्णय निर्गमित होण्यापूर्वी शासनाने नेमून दिलेल्या सक्षम प्राधिकाऱ्याने दिलेले दिव्यांगत्व प्रमाणपत्र आहे, त्यांनी उक्त शासन निर्णयान्वये स्थापन करण्यात आलेल्या वैद्यकीय मंडळामार्फत दिव्यांगत्व प्रमाणपत्र व वैश्विक ओळखपत्र UDID card प्राप्त करून घेणे अनिवार्य आहे. वैश्विक ओळखपत्र UDID card प्राप्त करून घेण्यासाठी नोंदणी केल्यानंतर प्रत्यक्षात सदर ओळखपत्र प्राप्त होईपर्यंतच्या कालावधीसाठी संबंधित दिव्यांग व्यक्तींना दिव्यांगत्वाच्या सवलती किंवा योजना यांचा लाभ घेण्यासाठी त्यांच्याकडे असलेले दिव्यांगत्व प्रमाणपत्रासोबत वैश्विक ओळखपत्रासाठीचा नाव नोंदणी क्रमांक एनरॉलमेंट नंबर सादर करणे अनिवार्य राहील. 3. ज्या दिव्यांग व्यक्तीकडे शासनाने वेळोवेळी नेमून दिलेल्या सक्षम प्राधिकाऱ्यांनी दिलेले दिव्यांगत्व प्रमाणपत्र नसेल, तथापि त्यांच्याकडे शासकीय रुग्णालयाकडून दिलेले अन्य वैद्यकीय किंवा दिव्यांगत्व प्रमाणपत्र असेल व त्या आधारे जर ते दिव्यांगासाठीच्या सवलती किंवा योजना यांचा लाभ घेत असतील तर अशा दिव्यांग व्यक्तींना सदर शासन परिपत्रकाच्या दिनांकापासून एका वर्षाच्या मुदतीत सार्वजनिक आरोग्य विभागाच्या दिनांक 14 सप्टेंबर 2018च्या शासन निर्णयानुसार भविष्यात वेळोवेळी स्थापन करण्यात आलेल्या किंवा येणाऱ्या वैद्यकीय मंडळाकडून दिव्यांगत्व प्रमाणपत्र किंवा वैश्विक ओळखपत्र UDID card प्राप्त करून घेणे अनिवार्य राहील. जे दिव्यांग व्यक्ती उक्त मुदतीनंतरसुद्धा सदर प्रमाणपत्र प्राप्त करून घेणार नाहीत ते दिव्यांगासाठीच्या सवलती किंवा योजना इतर लाभ मिळण्यास पात्र राहणार नाहीत. 2. तरी सर्व मंत्रालयीन विभाग, त्यांचे प्रशासकीय नियंत्रणाखालील सर्व विभाग, कार्यालये, त्याचप्रमाणे सर्व स्थानिक स्वराज्य संस्था यांना सूचित करण्यात येते की त्यांनी उक्त सूचना त्यांचे नियंत्रणाखालील संबंधित दिव्यांग कर्मचाऱ्यांना द्याव्यात, तसेच त्यांचेकडून सदर सूचनांचे काटेकोरपणे पालन होत असल्याबाबत खातरजमा करण्यात यावी.
3. तसेच आयुक्त, दिव्यांग कल्याण विभाग, पुणे यांना सूचित करण्यात येते की सदर सूचना राज्यातील सर्व दिव्यांग व्यक्तीच्या निदर्शनास आणण्याच्या दृष्टीने त्यांनी या परिपत्रकास उचित प्रसिद्धी देण्याबाबत कारवाई करावी. 4. सदर शासन परिपत्रक महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर डिजिटल संगणक संकेतक क्रमांकासह उपलब्ध असून हा परिपत्रक डिजिटल स्वाक्षरीने निर्गमित करण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने. वि. पु. घोडके, उपसचिव, महाराष्ट्र शासन. प्रत: सर्व सन्माननीय महोदयांना. तरी राज्यातील दिव्यांग बंधू भगिनींनो, आपल्याकडे UDID नसेल तर आजच रजिस्ट्रेशन करावे व भविष्यात सर्व दिव्यांग योजनांचा लाभ घ्यावा. अतिशय स्वागतार्ह हा शासन निर्णय दिव्यांग कल्याण विभागाने आज निर्गमित केलेला आहे. महाराष्ट्र राज्यातील तमाम दिव्यांग बंधू भगिनीच्या वतीने शासनाचे आभार. धन्यवाद. लवकरच पुढील व्हिडिओमध्ये भेटूया. दिव्यांग व्यक्तीचे हक्काचे चॅनल Divyang Tv Marathi आजच सबस्क्राईब करा.